नवसूर्य न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बिडकीन ग्रामीण रुग्णालयाचा अजब कारभार, प्रसूतीसाठी महिलाला रेफर केले आणि रस्त्यात प्रसूती. औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील बिडकीन ग्रामीण रुग्णालयाला अनेक विविध पुरस्कार भेटलेले आहे. औरंगाबाद पैठणच्या मध्यभागी असलेले बिडकीन ग्रामीण रुग्णालय हे ग्रामीण भागातील लोकांसाठी एक मोठं आरोग्य मंदिरच होय. येथे उपचारासाठी तालुक्यातून व परिसरातून रुग्ण येतात. दिनांक 11 फेब्रुवारी रोजी बिडकीन येथील महिला अस्मा मुजीब सय्यदला प्रसूतीसाठी सकाळी 5:30-6च्या दरम्यान नातेवाईकांनी दाखल केले होते व उपचारासाठी डॉक्टरांनी तपासून त्यांना तात्काळ रेफर करावे लागेल, प्रसूतीला अजून 2-3 दिवस लागेल असे सांगून रुग्णांना नातेवाईकांना घाबरून दिले. नातेवाईकांनी 102 रुग्णवाहिकासाठी विनंती केली असता ते पण वेळेवर त्यांना भेटली नाही. त्यांनी तात्काळ खाजगी वाहनांनी महिलेला उपचारासाठी औरंगाबाद येथे नेत असताना महिलेची रस्त्यातच बिडकीनच्या थोड्या पुढं प्रसूती झाली. याबाबत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय दळवी यांना माहिती दिली असता त्यांनी संबंधित डॉक्टर यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले व त्यांना नोटीस दिली. तसेच डॉक्टरची कमतरता असल्याने असे प्रॉब्लेम येत आहे असे त्यांनी सांगितले. त्याकरिता RPIचे अमोल नरवडे व गावकऱ्यांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय दळवी यांना तात्काळ 2 दिवसात 3 डॉक्टर नियुक्त करण्यात यावे, नसता रुग्णालयाला कुलूप लावण्यात येईल असा इशारा प्रशासन व संबंधित अधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. कारण या ग्रामीण रुग्णालय ही पहिली घटना नाही, असे अनेक प्रकार याच ठिकाणी डॉक्टरच्या मनमानी ढिसाळ नियोजनामुळे घडले आहे. अशा डॉक्टरवर जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी कारवाई करतील का व रुग्णालयात डॉक्टर उपलब्ध करून देतील का, हा आता या ठिकाणी मोठा प्रश्न निर्माण होत आहे. Navsurya news network, Bidkin, Aurangabad.
7 बजे
हाँ,
हमने हमारे प्राइवेट गाड़ी में ले गए। कुछ एम्बुलेंस की भी कुछ सुविधा नहीं थी। और डॉक्टर का नाम भुकेले है।
अच्छा अच्छा,
इस पे कार्रवाई होने को होना।
ठीक है. पेशंट काय है अभी आपले बिडकीन घाटी में?
पेशेंट अभी घाटे में है।
अच्छा, तुम्हारा नाम क्या है?
सैयद पाशु सैयद रहीम.
हाँ, क्या हुआ था?
मैंने मेरे भतीजे को घाटी में लेके आए 5:45 बजे और इन्होंने बोले भाई इसको औरंगाबाद को लेके जाओ. आधा घंटा भी ट्रीटमेंट नहीं करे और बच्ची घर तक जाए, रास्ते में डिलीवरी हो गई.
अच्छा,
और ये भूखे डॉक्टर पे कार्रवाई होने को ना, और ये बच्चे का जन्म तारीख कौन देगा?
अच्छा,
बिगर चेक करे के डॉक्टर ने डॉक्टर ने चेक नहीं करते हुए कैसे क्या बोले कि भाई 3 दिन बाकी है और रास्ते में कैसे क्या डिलीवरी हो गई.
अच्छा, तुम्हारी क्या मांग है?
हमारी मांग है कि भाई ये डॉक्टर पे कार्रवाई होना
करनी चाहिए.
अच्छा.
आज हमारे पे कल किसी और पे नहीं होना चाहिए.
ऐसा दोबारा किसके साथ ना.
अच्छा,
हाँ, ये कार्रवाई करना.
तुम्हारी खुद की गाड़ी करके ले गए तुमने डॉक्टर?
खुद की गाड़ी करके ले गए, इन्होंने एम्बुलेंस भी नहीं दिए.
अच्छा,
एम्बुलेंस आने के लिए आधा एक घंटा टाइम था, तो हमने हमारी खुद की प्राइवेट गाड़ी लेके जा रहे थे. हम डर रहे थे का एम्बुलेंस में लेके जाने के लिए. डॉक्टर ने बोले सीरियस है करके हम हमारी गाड़ी लेके इमरजेंसी में जल्दी जा रहे थे, तो रास्ते में डिलीवरी हो गई घर पे जाते हुए.
अच्छा.
अंशी चौकशीमध्ये ते दोषी आहेत आणि त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाईल. आत्ताच त्यांना मेमो काढलेले आहेत आणि त्यांच्यावर कडक ॲक्शन घेतली जाईल की ज्यामुळे इथून पुढे असा कुठला प्रकार आपल्या हॉस्पिटलमध्ये होणार नाही, की ज्यामुळे रुग्णाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, अशी ॲक्शन घेतली.
तुम्ही काय आता काय कारवाई करणार त्यांच्यावर तुम्ही?
त्यांच्यावर जर त्यांचं एक्सप्लेनेशन, पहिल्यांदा आम्ही त्यांचं 24 तासाच्या एक्सप्लेनेशन घेतो, त्यात जर ते दोषी आढळले शिस्तभंगाची कारवाई केली जाईल त्यांच्यावर.
डॉक्टर जे होते ते म्हणजे कशा बेसवर होते ते डॉक्टर? म्हणजे
जे डॉक्टर आणि ज्या सिस्टर आहेत, 2 सिस्टर आहेत, एक जयंत कानाडे म्हणून जे मेल ब्रदर आहे आणि सरस्वती गायकवाड, या दोघांच्यावर कडक ॲक्शन घेतली जाईल.
ते भुके डॉक्टर जे होते त्यांच्याकडून जे त्यांनी सांगितलं होतं 3-2 डिलिव्हरी 2-3 दिवस आहे, पण तरी अर्ध्या तासात ते डिलिव्हरी झाली. तर असं कसं डॉक्टरला माहीत पाहिजे ना. म्हणजे
तुमचं म्हणणं मला मान्य आहे, पण प्रथम अंशी आपल्याला त्यांचं आधी स्पष्टीकरण घ्यावं लागेल आणि त्यामध्ये त्यांचं स्पष्टीकरणमध्ये ते दोषी आढळले त्यांच्यावर ॲक्शन घेणार.
आत्ता ज्याबद्दल ते नागरिकांनी व RPI तर्फे तुम्ही तुम्हाला निवेदन दिलं, 2 दिवसात जर डॉक्टर अवेलेबल झाले नाही तर ते का निवेदन दिलेलं आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही आता जे पत्र दिलेलं आहे ते निवेदन घेऊन मी आत्ता लगेच शिवीला जाणार आहे, ते पत्र त्यांना देणार आहे आणि उद्याच्या उद्या नवीन एक डॉक्टर देतील कुठल्या हातीत अशी आपण आशा करू.
किती डॉक्टरची तुम्हाला आवश्यकता आहे आमच्या घाटीमध्ये?
इथं एकूण 3 डॉक्टर आहेत. एक डॉक्टरनी राजीनामा दिला, सध्या 2 आहे, पण एकानं मेडिकल लिव्हवर गेलेले आहे, त्यामुळे आता ॲट प्रेझेंट फक्त एक डॉक्टर आहे इथं.
तर सोनोग्राफीचे जे मशीन आलेले पण ते डॉक्टर नाही आहे, त्यामुळे तुम्ही मागणी केलेली आहे का त्याच्याबद्दल?
हो, त्याची मागणी केलेली आहे. सोनोग्राफीला डॉक्टर आला की सोनोग्राफी मशीन चालू होईल.
ठीक.
रुग्णालय बिडकीन येथे 3 वैद्यकीय अधिकारी यांचे पद अस्तित्वात आहे, परंतु सध्या एकच डॉक्टर इथं उपस्थित असल्यामुळे रुग्णांची गैरसोय होते. आज एका पेशंटला प्रसूतीसाठी इथे आणलं होतं, त्यांनी तिथून औरंगाबाद घाटीला रेफर केलं होतं, तर रस्त्यातच त्या पेशंटचे प्रसूती झाली, त्यामुळे तिथे गैरसोय झालेली आहे. दिनांक 13/2/2025 रोजी जर पर्यंत जर डॉक्टर नियुक्त केले नाही तर आम्ही गावकऱ्यांच्या वतीने ग्रामीण रुग्णालय बिडकीनला लॉक लावणार.
अजून कशी कशी मागणी केली आहे तुम्ही अजून काय साठी?
या ठिकाणी सोनोग्राफी मशीन आलेले आहे, परंतु त्याच्यासाठी टेक्निशियन कोणी आलेलं नाही, ते पण नियुक्ती करा, आमची ती पण मागणी आहे. त्याच्यानंतर दाताचे डॉक्टर आहे ते पण इथे हे नाही नियुक्त केलेले नाही सध्या तरी.
किती दिवसाचं अल्टिमेटम दिलं तुम्ही त्यांना?
आम्ही 2 दिवसामध्ये त्यांनी तात्काळ कारवाई करावी, नसता आम्ही 13 तारखेला लॉक लावणार.
जर तुम्ही.
नातेवाईकांनी काही पैशाचा आरोप लावला आहे डॉक्टरवर, त्याच्याबद्दल काही त्याच्यात मुद्दे लिहिले का तुम्ही?
ते मुद्दे त्याच्यामध्ये घेतलेले नाही, पण त्यासाठी एक संयुक्त सगळ्या गावकरीच्या सोबत आणि स्टाफच्या सोबत एक बैठक आयोजित केलेली आहे, त्याच्यामध्ये तो मुद्दा घेण्यात येणार.
ठीक.
आमचं बिडकीन ग्रामीण रुग्णालयामध्ये येण्याचं कारण असं होतं, सकाळी 5 वाजताच्या दरम्यान इथे एक डिलेवरीचं पेशंट आला होता. ते पेशंटला डॉक्टरांनी इथं चेकअप केलं त्याचं आणि त्याला रेफर केलं आणि औरंगाबादला जायचं सांगितलं. त्यापूर्वी ती त्या पेशंटसोबत फक्त तिची आई होती आणि त्या आईनं त्याला घेऊन ती काही कामासाठी घरी गेली तर वाटामध्ये त्याची डिलिव्हरी झाली. तर असा ढसाळ कार्यक्रम हा ग्रामीण रुग्णालयाचा चालू आहे. तर त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज दळवी सराकडे आलेलो होतो. आमचे सर्व लोक इथं आज जमलेले होते, त्यांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये जे काय लिहायचं असतं तर त्यांना लिहून दिलेलं आहे. आणि याच्यानंतर जर 13
हा, 13 तारीख रोजी सकाळी 11 वाजता.
तारखेपर्यंत जर आमच्या मागण्या डॉक्टरांनी पूर्ण नाही केल्या, प्रशासनाने पूर्ण नाही केल्या, तर बिडकीनच्या वतीने आम्ही 101% याला लॉक लागणार. कारण हा ग्रामीण रुग्णालयाचा आम्हाला काही जास्त काही फायदा होत असं दिसत नाही. कोणतंही पेशंट जर आलं तर त्याला फक्त रेफर करायचं, मग ते पेशंट चांगलं असो वाईट असो. डिलिव्हरीचं पेशंट आलं तर त्याला रेफर करून औरंगाबादला पाठवून द्यायचं. आता ह्याच पेशंटला त्यांनी 3 दिवस सांगितले होते, 3 दिवस याचे बाकी आहे, पण तरी बी ही अर्ध्या तासात ही प्रस्तुती रोडवर झाली. त्याचा जबाबदार कोण? जर काही त्याला बरं वाईट झालं असतं तर याला जबाबदारी कोणाची, त्याची जबाबदारी कोण घेणार होतं, हेच जे आम्ही दळवी सरांना विचारलं. तर दळवी सरांचं म्हणणं याच्यानंतर याच्या पुढं असं काही होणार नाही अशी त्यांनी गवाही दिली आणि आम्ही त्याला निवेदन दिलं. तर 13 तारखेपर्यंत आम्ही थांबू, नसता आम्ही आमचं आंदोलन करून या ग्रामीण रुग्णालयाला लॉक लावू.
ठिकाणी जे पेशंट सकाळी जी घटना घडली की आमचे मित्र नगरसेवक असलम भैया यांनी कॉल केला की अशी अशी घटनाच घडलेली की पेशंट त्यांनी आज इथं हॉस्पिटल आणलं होतं, पण त्या पेशंटला त्याची शहानिशा न करता एक शिकाऊ डॉक्टरने लगेच तुर्तास त्या डॉक्टरला औरंगाबादला रेफर करून टाकलं. आणि ते पेशंट इथून घेऊन जात असताना त्या पेशंटसोबत त्याची कोणी नातेवाईक नव्हती, फक्त एक आई होती त्या पेशंटची. आणि ती पेशंटची अक्षरशः रोडवरती त्यांनी निलजगाव फाटनजीकच बिडकीनपासून अवघ्या 500 मीटरच्या अंतरावरती डिलिव्हरी झाली.
आणि त्यानंतर मग आम्ही सगळे जमून इथं आलो तर हॉस्पिटलची आम्ही अवस्था बघितली की हे एवढं मोठं हॉस्पिटल, पूर्ण तालुक्याच्या पेक्षा मोठं गाव आहे आणि हे एवढं मोठं हॉस्पिटल एका नर्सच्या जिम्मेदारीवर असू डॉक्टरांनी सोडलेलं. इथं एकही सुद्धा सिव्हिल ऑफिसर उपलब्ध नव्हता. तर ह्या गोष्टी सगळ्या आम्हाला नजरेस आल्या. त्यांना आम्ही विचारणा केली डॉक्टरला की आतापर्यंत इथं तुम्ही किती पेशंट दिवसातून रेफर करताय. ज्यावेळेस मागचे डॉक्टर होते त्या काळात इथून इतके पेशंट रेफर होत नव्हते, पण ज्या काही ह्या नजीकच्या काळामध्ये कसलंही पेशंट असू द्या, नॉर्मल डिलिव्हरीचं का असू द्या, त्याला रेफर लेटर करत देता आणि बाहेरच्या हॉस्पिटलला त्याची सीझर करता. असं इथं गोरखधंदा चालू होता इथं. पण आज आम्ही इथं आलो आणि हा सगळं गोरखधंदा आम्ही सगळं त्यांचे वैद्यकीय अधिकारी जे मेडिकल ऑफिसर आहेत डॉक्टर दळवी सर, त्यांच्या समोर ते आम्ही सगळं गोरखधंद्याचा खोलून काढला.
नहीं, पूरा मैं भी खाली हो रहा.
तर त्यावेळेस आम्हाला डॉक्टर यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही खूप वेळा वरती मागणी केली की आम्हाला हॉस्पिटल इथं रिक्त आहे, डॉक्टर द्या, आणि वरचे लोक जर त्यांची ती गोष्ट ऐकून घेत नाहीये. आम्ही त्यांच्यावर विश्वास करून त्याच्याकडून त्या पत्राची मागणी केली, त्यांनी ते पत्र दिले आम्हाला की त्यांनी वर पाठपुरावा केलेला आहे. त्या पत्राच्या आधारे आज आम्ही अमोल भैया, असलम भैया आणि सर्व गावकरच्या वतीनं आम्ही त्यांना एक अल्टिमेट दिलाय.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.